जर तुम्ही ठरवलं ना तर या सिस्टीमचा वापर करून तुम्ही भारतातली उपासमारी संपवू शकता. तर नॉर्वे देशातील हॉटेल्समध्ये सस्पेन्शन ऑर्डर हा एक प्रकार आहे. आता या प्रकारात नेमकं होतं काय, चला सांगतो. आता सस्पेन्शन ऑर्डर हा नेमका काय प्रकार आहे, तर नॉर्वेमध्ये हॉटेल्समध्ये ऑर्डर देताना तेथील कस्टमर्स हे 4 बर्गर आणि एक सस्पेन्शन अशी ऑर्डर देतात आणि मग ते 5 बर्गरचे पैसे देतात आणि 4 बर्गर सोबत घेऊन जातात. एक बर्गर हा तिथेच ठेवला जातो. त्यानंतर मग तिकडचे गरीब आणि होमलेस लोक हे हॉटेल्समध्ये जाऊन विचारतात की एखादा सस्पेन्शन बर्गर आहे का? काउंटरवरचा मॅनेजर म्हणतो हो, आणि मग त्या होमलेस लोकांना तो एक सस्पेन्शन बर्गर दिला जातो आणि तो सुद्धा मोफत. या सस्पेन्शन ऑर्डर अशा प्रकारे बोर्डवर चिकटवलेल्या असतात. एखादा मजूर, गरीब किंवा विद्यार्थी ज्यांच्याकडे पैसे नाहीत ते त्या तिथल्या नोट घेतात आणि काउंटरवर देऊन त्याच्यावर लिहिलेली जी डिश असते ती त्यांना मोफत दिली जाते. आणि हे असं तिथल्या सगळ्या हॉटेल्समध्ये दिवसभर चालू असतं. कोणीतरी दुसऱ्यासाठीच्या खाण्यापिण्याचे पैसे भरतो आणि मग तिथले गरीब होमलेस लोक येतात आणि ते अन्न मोफत घेऊन जातात. आणि हे सर्व नकळत, देणाऱ्याला माहितीच नाही की हे अन्न कोण खाणार आहे आणि घेणाऱ्याला सुद्धा माहिती नाही की याचे पैसे कोणी भरले. तर आपल्या भारतात ही पद्धत चालू शकेल का? मला कमेंट करून नक्की कळवा.